या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. वरुड शहरात पहिल्यांदाच जागतिक महिला दिनानिमित्त व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त वरुड येथील महिला मेडिकल असोसिएशनने महिलांकरिता त्यांच्या आरोग्य व फिटनेसचा विचार करून जलद चालण्याची स्पर्धा आयोजित केली होती. यामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग घेतला होता. सकाळी पाच वाजता पांढुर्णा चौक वरुड येथून या स्पर्धेला सुरुवात झाली व समारोप देवते स्टाईल I M A सभागृह वरुड येथे करण्यात आला. या स्पर्धेतील विजेता महिलांना बक्षीस वितरित करण्यात आले. I M A सभागृह वरुड येथे स्पर्धा संपल्यानंतर सर्व महिलांनी झुंबा डान्स केला. या स्पर्धेमध्ये सर्व महिला व्हाईट टी शर्ट घालून होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन Warud women's medical association, Warud I M A women's wing, Nima women's forum, Indian dental association, Warud homeopathy association यांनी केले आहे. आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
महिला दिनाचं औचित्य साधून आज सावित्रीबाई फुले यांच्या स्मृती दिना दिनानिमित्त मेडिकल असोसिएशनच्या वतीने महिलांकरता पैदल चालण्याची स्पर्धा घेतलेली आहे. आपल्यासोबत अ, देशमुख मॅडम आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. मॅडम, आज कार्यक्रम घेण्याचा काय उद्देश होता?
जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही महिलांचा अम, आरोग्याचा विचार करून चालण्याची स्पर्धा घेतलेली आहे. तसेच आज सावित्रीबाई फुले यांचा स्मृती दिवस आहे, म्हणून महिलांच्या विकासाकरता, महिलांच्या शारीरिक विकासाकरता चालण्याची स्पर्धा घेतलेली आहे आणि त्याला आज प्रचंड प्रतिसाद आहे.
महिलांना चूल आणि मूल पलीकडे काहीतरी महिलांना त्यांच्या आरोग्याकरता काही महत्त्वाचा स्वच्छ स्पर्धा होणं काळाची गरज आहे. आपल्यासोबत झांबळे मॅडम आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. मॅडम, काय नेमका उद्देश काय होता?
नमस्कार. महिला दिनाच्या निमित्ताने व वरुड वुमन्स मेडिकल असोसिएशनतर्फे ही चालण्याची स्पर्धा आज आयोजित केल करण्यात आली आहे. वुमन्स डेला पुष्कळ सारे प्रोग्राम घेतले जातात, महिलांचा सत्कार केला जातो, पण आम्ही डॉक्टर्स म्हणून या महिलांच्या आरोग्यासाठी काय करू शकतो म्हणून आम्ही असा विचार केला की आम्ही यांना यांच्या जा हेल्थविषयी जागृती निर्माण करावी.
आणि म्हणून आम्ही त्यांच्यासाठी चालण्याची स्पर्धा घेतलेली आहे की फक्त चालण्याने सुद्धा त्यांचं आरोग्य चांगलं राहू शकतं. आणि त्या आपल्या एजनुसार आम्ही एजनुसार चालण्याची स्पर्धा ठेवली आहे की प्रत्येक एजनुसार जर चालणे जर त्यांनी सुरू ठेवले तर त्यांच्या आरोग्यावर याचा उत्तम परिणाम होतो. म्हणून याला उत उत्तम असा प्रतिसाद मिळाला आहे वरुडच्या महिलांचा आणि त्याच्याकरता त्यांचे खूप खूप धन्यवाद.
मोठ्या प्रमाणात महिला आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्या या कार्यक्रमामध्ये आणि खरोखरच महिलांना सकाळच्या वेळेस म्हणजे शरीराकरता चालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत खोले मॅडम त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
मला खूप आनंद होत आहे की मला या कार्यक्रमाला यायची अपॉर्च्युनिटी मिळाली. खरंच एवढं एन्थुझियाझमने सगळ्या महिला वॉक करत आहेत, तर त्या हा त्यांचा जो आहे वॉकिंगचं जे आहे याच्यातून जो आनंद मिळत आहे, तर ते तसंच ते कंटिन्यू ठेवतील आणि आपल्या आरोग्याची उत्तम काळजी घेतील.
महिला फिट तर पूर्ण फॅमिली फिट म्हणून हा प्रोग्राम आम्ही राबवलेला आहे. यानंतर झुंबा पण होतील, त्याही त्यातही चांगला प्रतिसाद मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
हा आम्ही आज आज जो प्रोग्राम घेतलेला आहे तो Indian Medical Association, Nima Association, dental, homeopathy जे मेडिकल लेडीज मेडिकल प्रॅक्टिस वरुडमध्ये करतात त्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने हा आपण प्रोग्राम घेतलेला आहे. आणि या माध्यमातून महिलांना, वरुडवासियांतील महिलांना चालण्याचे काय फायदे आहे, त्यातून किती एनर्जी मिळते, किती पॉझिटिव्हिटी मिळते, हे सगळं त्यांच्या कृतीने लक्षात येईल आणि म्हणून आम्ही हा आज प्रोग्राम राबवला आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त आज डॉक्टर मंडळींच्या वतीने आज इथे महिलांना चालण्याची स्पर्धा घेतली होती. या या स्पर्धेला निमजे मॅडम आले, म्हणून तुम्ही काय सांगू शकाल?
खूप चांगला प्रोग्राम अरेंज केलेला आहे. अ, नीमा वुमेन फोरम यांना मी धन्यवाद करते की वरुड शहरातील महिलांना त्यांनी जमा करून फिटनेस कसा ठेवायचा याबद्दल झुंबा क्लास घेतला आणि सगळ्यांचे अ, खूप खूप धन्यवाद आणि असंच फिटनेस ठेवा हे मी प्रत्येकांना सांगेल. धन्यवाद.
खरोखरच चूल आणि मूल पलीकडे आज महिलांचं आरोग्य चांगलं राहण्याकरता आज या व्या- म्हणजे चालण्याची स्पर्धा घेण्यात आली. आपल्यासोबत मॅडम तुम्ही गेस्ट होत्या, काय सांगू शकाल?
सगळ्यात प्रथम तर वि- निमा वुमेन्स असोसिएशन सगळ्यांचे कंग सॉरी I M A सगळ्यांचं निमा असोसिएशन कंग्रॅच्युलेशन्स की एवढा छान इव्हेंट ऑर्गनाईज केला आणि आम्हाला इथे आमंत्रित केलं. आमची खूप मजा आली आणि सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्यासोबत चौगावकर मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल?
नमस्कार. सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन. I M A आणि निमा फाउंडेशन नेहमीच वरुडकरांसाठी खूप छान छान स्पर्धा आयोजित करत असतात आणि खूप छान सेवा देत असतात आणि इथे महिलांचा इतका भरघोस प्रतिसाद त्यांना दरवेळेसच मिळत असतो आणि यावेळेससुद्धा आपण सगळ्यांनी बघितलेलंच आहे की महिला किती उत्साहात इथे आपलं सगळं अ, उत्साहाने आपलं सादरीकरण केलेलं आहे आणि प्रत्येकीने खूप अ, मनापासून इथे एन्जॉय केलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी निमा फाउंडेशन आणि I M A यांचं खूप खूप अभिनंदन करते आणि यानंतर पुढे यांनी होमिओपॅथी आणि डेंटल ह्या सगळ्याच अ, सगळ्याच पॅकिंगचं जे काही आता आपण इथे पाहिलेलं आहे की त्यांचा उत्साह आणि हे यासाठी यानंतरही वरुडकरांना असेच अनेक कार्यक्रम त्यांनी द्यावे यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
आपल्यासोबत बंदे मॅडम आहे, मॅडम तुम्ही काय सांगू शकाल?
नमस्कार. वरुड वुमेन्स मेडिकल असोसिएशनतर्फे त्यामध्ये I M A women's, Nima women's, homeopathy women's आणि डेंटल वुमन्स या चारही असोसिएशन मिळून हा walkathon two thousand twenty four महिला दिनानिमित्त आयोजन केलेलं होतं. त्यासोबतच प्रश्नमंजुषा हा महिलांच्या बुद्धीला चालना देणारा एक कार्यक्रम आम्ही घेतला होता आणि दोन्ही स्पर्धा अतिशय उत्स्फूर्तपणे पार पडल्या आणि त्याचं बक्षीस वितरणसुद्धा इथे करण्यात आलेलं आहे. महिलांनी असाच आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि आम्हाला प्रेरणा द्यावी. सगळ्यांनी इथे येऊन उपस्थिती दर्शवली, सगळ्यांनी छान, सगळ्यांना आनंद मिळाला, त्याबद्दल धन्यवाद. असेच कार्यक्रम परत इंडियन वुमन्स मेडिकल असोसिएशन ह्या सगळ्या घेत राहतील.
इथे काही महिला स्पर्धक महिला त्यांची प्रतिक्रिया जाणून घे. नेमकं तुम्ही आज सहभागी झाला, काय सांगू शकाल?
अ, ही जी महिलां जागतिक अ, दिनानिमित्त ही जी महिलांसाठी स्पर्धा ठेवली ती फार प्रेरणादायी आहे, कारण की म- महिला या निमित्ताने बाहेर पडलेल्या आहे. मॉर्निंग वॉकला कसं जायचं त्यांना एकटीला भीती वाटते, पण आज त्या सगळ्या महिला घरातून बाहेर पडलेल्या आहे आणि त्यांना अनुभव आला की आपण किती तास चालू शकतो आणि आपल्याला शरीर कसं स्था साथ देतं. त्यामुळे ही जी स्पर स्पर्धा ठेवलेली आहे ती खूप म्हणजे प्रेरणादायी स्पर्धा आहे आणि मला खूप आनंद वाटला. आमच्या इथल्या आमच्या योगा ग्रुपच्या सौ कल्पनाताई जावळे यासुद्धा पार्टिसिपेंट आहे याच्यामध्ये. त्यांचं एज आहे फो फिफ्टी नाईन आणि त्या अ, द्वितीय क्रमांक घेऊन आलेले आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन करते मी. आमच्या सांस्कृतिक भवन येथील पतंजली योग ग्रुपतर्फे मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते.
महिलांना विविध आजाराबाबत त्यांना माय मार्गदर्शन व त्यांचा व्यायाम काय महत्त्व, किती महत्त्वाचा आहे याबाबत आज डॉक्टर मंडळींनी आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तुम्ही काय सांगू शकाल या कार्यक्रमासंदर्भात?
सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना जा महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि आज खूप आनंद झालेला आहे. वर्षभराची एक्सरसाइज एकाच दिवशी घडली असं वाटत आहे आणि मला खूप छान वाटत आहे, असं रिलॅक्स वाटत आहे.
मला असं वाटत नव्हतं का माझा नंबर येईन म्हणून येईन म्हणून सन्या, तर मला खूपच आनंद झाला. माझा दुसरा नंबर आला तर माझा हो.
आज संत्रानगरीमध्ये डॉक्टर महिला डॉक्टर मंडळींनी आज महिलांकरता जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महिलांना चालण्याची स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये विविध गट होते, म्हणजे पंचवीस वीस ते पंचवीस वर्ष गटातील किंवा विविध प-, म्हणजे चाळीस ते पन्नास वय गटातील या महिलांचा सहभाग होता. परंतु या, या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि वरुड, वरुड शहरामध्ये असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत रहा कॅमेरा निकू पावनेचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.